नमस्कार, KJ news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक घडामोडी. तहसीलदार पांगरकर मॅडम यांच्या आश्वासनानंतर लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांच्या उपस्थितीत तहसीलदार यांनी रुक्मिणबाईंचे लिंबू सरबत देऊन आमरण उपोषण सोडवले. अहमदपूर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी न्यायासाठी आदिवासी 85 वर्ष वयाच्या वयोवृद्ध विधवा महिला रुक्मिणबाई महादू कार्लेवाड राहणार गुंचोटी यांचे तहसीलदार अहमदपूर उपोषण झाले होते. मात्र दुसऱ्या दिवशी तहसीलदार पांगरकर मॅडम यांनी संबंधित प्रश्नांबाबत लोकाधिकार संघाचे लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे व अन्य पदाधिकारी यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन देऊन आमरण उपोषणास बसलेल्या रुक्मिणबाई यांना तहसीलदार पांगरकर मॅडम यांनी लिंबू सरबत देऊन उपोषण सोडवले. या प्रसंगी नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, लोकाधिकार संघाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शंकरराव शेळके, लोकाधिकार संघाचे लातूर जिल्हा उपप्रमुख लिंबाजी हजारे, लोकाधिकार संघाचे अहमदपूर तालुका प्रमुख विठ्ठलराव तरडे, लोकाधिकार संघाचे अहमदपूर शहर प्रमुख प्राचार्य शेख अशोकराव पेद्देवाड, हनुमंत अंगद मामिलवाड, नांदेड संस्थापक अध्यक्ष आदिवासी कोळी महादेव सामाजिक संघटना लक्ष्मण पेटकर चापोली, गजानन चांदेवाड सरपंच रुद्रा, पांडुरंग धडे सरपंच जढाळा, धोंडीराम रद्देवाड परचंडा, हरिभक्त पारायण नवनाथ महाराज भागगिरे, किशोर गाव काळवणे, दयानंद इघे, संतोष बुजारे, जनार्दन गायकवाड, ओंकार गंगथडे उन्नी, चंद्रकांत कोलपुसे साळंकवाडी, सौ अयोध्याताई भोपळे उजळम, सौ रंजनाताई चंद्रकांत कोलपुसे, सौ अंजना नवनाथ भागगिरे आदी उपस्थित होते. आमरण उपोषणाच्या पहिल्याच दिवशी अहमदपूरचे माजी आमदार विनायकराव पाटील यांनी उपोषणस्थळी येऊन रुक्मिणबाई महादू कार्लेवाड यांना भेट दिली होती. तसेच अनेक मान्यवरांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणास पाठिंबा दिला.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.